आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
वाघाडी येथे संत श्री जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी साजरी. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील संताजी मंगल कार्यालय येथे थोर संत श्री जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तिळवण तेली पंचमंडळ संस्थेच्या वतीने संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत संताजी नगरात रस्त्याचे लोकार्पण केले. सालाबादाप्रमाणे तेली समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समाजरत्न, समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, वाघाडीचे लोकनियुक्त सरपंच किशोर माळी, श्यामकांत ईशी, श्रीराम माळी, संजय चौधरी, मोतीलाल चौधरी, ईश्वर चौधरी, किशोर चौधरी या तेली समाज भवनाचे देणगीदार दगा चौधरी, रमेश चौधरी, प्राध्यापक मधुसूदन चौधरी, संतोष चौधरी, महेश चौधरी, दासभाऊ बोरसे, इंजिनियर राहुल चौधरी, अरुण बोरसे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यात समाजरत्न पुरस्कार नेर येथील डॉक्टर आर टी बोरसे, समाजभूषण पुरस्कार राजेंद्र बागुल, योगेंद्र थोरात, रेखा योगेंद्र थोरात, प्रकाश चौधरी, विजय चौधरी, महेंद्र चौधरी, संजय चौधरी, दत्तात्रय नेरकर, संदीप चौधरी, कैलास चौधरी, संदीप चौधरी, दुर्गेश चौधरी यांच्यासह विविध गावात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य पद भूषवणारे योगेश चौधरी, सुनील चौधरी, जयेश चौधरी, जगदीश कोळी, नम्रता ठाकूर, अर्जुन माळी, गायत्री कोळी, संदीप शिरसाट, राजेंद्र पाटील, मंगला माळी, सुमनबाई भील, राजेश पवार, सीमा देशमुख, इंदुबाई चांभार, विक्की पवार, चंद्रकला रोकडे, गायत्री कोळी यांना पुरस्काराने सन्मानित केले. या कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष अशोक चौधरी, उपाध्यक्ष भरत चौधरी, सचिव काशीनाथ चौधरी, सल्लागार अशोक नाटू चौधरी, भगवान चौधरी, युवक अध्यक्ष निलेश चौधरी, उपाध्यक्ष सुनील चौधरी, सचिव सुधाकर चौधरी, महिला अध्यक्षा वर्षा चौधरी, उपाध्यक्षा रत्नाबाई चौधरी, महिला सचिव शिलाबाई चौधरी यांच्यासह पदाधिकारी यांनी केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समाज पंच मंडळ आयोजित याच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांना समाज भूषण पुरस्कार मिळाला, समाजरत्न पुरस्कार मिळाला, ज्यांना हा पुरस्कार मिळाला त्यांचेही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या तिळवण तेली समाज वाघाडी मंडळानं या ठिकाणी एका छोट्याशा गावामध्ये एक चांगलंसं भुवन या ठिकाणी निर्माण केलं. मागाशी अशोक छगन चौधरी अध्यक्ष तेली समाज पंच मंडळ वाघाडी हे यांच्या मनोगणात म्हणत होते की खानदेशामध्ये एका छोट्याशा गावामध्ये एवढंसं भुवन, एवढं मोठं भुवन आणि इतकी कमी संख्या असलेल्या मध्ये खानदेशामध्ये हे एकमेव वाघाडी आहे. त्यांनी बोलताना संकोच केलेला आहे. मी तर म्हणेन की नुसतं खानदेश नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढ्याशा छोट्याशा गावामध्ये, छोट्याशा समाजामध्ये, संख्या कमी असलेल्या समाजाच्या गावामध्ये या उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं मोठं भुवन असेल तर वाघाडी गावाचं हे भुवन आहे. या ठिकाणी अनेक उपक्रम या ठिकाणी होत आहेत. यापूर्वी पण अशोक नाटो चौधरी हे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर सुद्धा अनेक मान्यवर या ठिकाणी अध्यक्ष होते. आता अशोक आबा चौधरी हे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष आणि अध्यक्षांचे सर्व पदाधिकारी टीम ही नेहमी या ठिकाणी समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या विकासासाठी आणि समाजाच्या भुवनाच्या निर्माणासाठी अनेक वर्ष या ठिकाणी झटत आहे. मला आठवतं की जागा घेण्याच्या पूर्वी या ठिकाणी या तेली पंचमंडळाचे जवळपास सात आठ लाख रुपये राजू भाऊ बिगर रजिस्ट्रेशन असलेली पतपिढी त्याच्या समाजामध्ये कर्जाचं वाटप अशोक बापू सातशे अकरा लाख होता, सात लाख होते, बारा लाख होते, बारा लाख होते आणि बारा लोका लाखाचं कर्ज वाटप हे दिलं जायचं. मला वाटतं नाग दीपावलीला ते वसूल केलं जायचं. तर मागाशी मी एका कार्यक्रमात आलो आणि मला ही माहिती मिळाली की बारा लाख रुपये या पंचमंडळाकडे शिल्लक आहेत. मी त्यांना सल्ला दिली की हे आपली कर्ज वितरण व्यवस्था जी आहे हे आपलं काही रजिस्ट्रेशन असलेली पतपेढी नाही, हे सर्व विश्वासावर चाललेलं आहे. आणि आतापर्यंत लोकांनी कर्ज दिलं, व्याज दिलं, परतफेड केली, पण भविष्याच्या कालखंडामध्ये जर असं काही नाही आलं तर समाजामध्ये वाद निर्माण होते. त्यापेक्षा एक चांगलीशी जागा घ्या आणि त्या ठिकाणी एक समाजाचं भुवन निर्माण करा असं मी सुचवल्याच्या नंतर या ठिकाणी अशोक नाटू चौधरी असतील, अशोक छगन चौधरी असतील आणि त्यांची काशीनाथ चौधरी असतील, त्यांची पूर्ण टीमने हा विचार केला आणि या ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये या ठिकाणी भुवन निर्माण करण्याचा संकल्प केला, जागा घेतली आणि या जागा घेतल्यानंतर भुवन निर्माणचं या ठिकाणी संकल्प केल्याच्या नंतर जेव्हा समाज बांधवांकडे या भुवन निर्माणासाठी निधीसाठी गेले, माझ्याकडेही आले, मी पण योग्य ती निधी त्या कालखंडामध्ये दिली आणि संपूर्ण समाजाने एक चांगली मदत केली आणि आज त्या समाजाच्या मदतीमुळे आज आपण या चांगल्याशा भुवनमध्ये या ठिकाणी बसलेलो आहोत.
वर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षीही आमच्या संत जगनाडे महाराजांची पुण्यतिथी आम्ही या तेली पंचमंडळाच्या वतीने साजरी करत असतो. ही यावर्षी ती पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत. नुसती पुण्यतिथी साजरी करत नाही, तर त्या पुण्यतिथी साजरी करण्यामागे समाजामध्ये जे अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे लोक असतात त्यांना समाजरत्न, समाजभूषण व समाजसेवकही म्हणून आम्ही सन्मान त्यांचा करत असतो. आणि आता वाघाडी ग्रामपंचायतमध्ये नुकतेच मागच्या वेळेस सगळे नवनिर्वाचित सदस्य निवडून आलेले होते, सरपंचही निवडून आलेले होते, त्यांचाही सत्कार आम्ही केलेला आहे. त्यांनी आमच्या समाजाच्या या मंडळासाठी एक चांगल्या प्रकारे रस्ता तयार करून दिलेला आहे आणि या एरियालाही संताजी नगर म्हणून नावही आज नामकरण त्यांचं त्यांच्याच हस्ते आज करण्यात आलेलं आहे. अशा या आज वाघाडी पूर्ण संपूर्ण खानदेशमध्ये हे एकमेव गाव असं वाघाडी असं आहे की ज्या गावामध्ये एवढं मोठं भवन स्वतःचं आहे. या भवनाची खास वैशिष्ट्ये अशी आहेत की हे तिन्ही बाजूला रस्ते आहेत, दहा हजार स्क्वेअर फूटचं हे भवन आहे आणि याचा स्वतःचा पाण्याचा निचरासुद्धा आम्ही स्वतः इथंच केलेला आहे. कुठल्याही प्रकारे एक थेंब पाणीसुद्धा या भवनाच्या आम्ही बाहेर जाऊ दिलेलं नाही. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी ग्रामपंचायतने आम्हाला चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आता उर्वरित कामही आम्ही समाजाने हे पूर्ण करावं अशी समाजाला मी विनंती केली आहे आणि समाज त्या पद्धतीने मदत करणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.